हॅलो फ्रेंड्स, मी रेखा Special Marathi Recipesमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी भेंडीची भाजी. त्यासाठी पाव किलो भेंडी ही स्वच्छ धुवून आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेऊ. भेंडी ही व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर चाकूच्या मदतीने आपण भेंडी चिरून घेऊ. भेंडीचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून मधोमध भेंडी चिरून भेंडीचे चार भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळी भेंडी चिरून घेऊ. आणि इथं आपली सगळी भेंडी ही चिरून झालेली आहे. त्यानंतर गॅसवरती एका कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल घेऊ. तेल छान तापलं की यामध्ये आपण पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घालू. सोबतच थोडासा कढीपत्ताही घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घालू. फोडणी एकदा छान हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेली भेंडी घालू. त्यानंतर फोडणीमध्ये भेंडी ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती भेंडी ही छान मिक्स करून झाली की यावरती आपण एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवू. अर्ध्या मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघू. इथं भेंडी छान अशी वाफून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करू. यामध्ये आपण पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालू. तिखट इथं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. या मिरची पावडरमध्ये तिखटपणा थोडासा कमीच असतो, म्हणूनच आपण यामध्ये पाव चमचा घरगुती काळं तिखट घालू. त्यानंतर सर्व मसाले भेंडीमध्ये छान असे मिक्स करून घेऊ. सोबतच यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भेंडीला बाइंडिंग छान येते आणि शिवाय चवही छान येते. कूट घालून झाल्यानंतर भेंडी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ आणि अर्धा ते एक मिनिटासाठी यावरती आपण झाकण ठेवू. आणि इथं एक मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण खोलून भेंडी चेक करू. इथं आपली भेंडी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि इथं आपली चटपटीत अशी भेंडीची भाजी तयार आहे. मग माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जवळच असलेलं बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.